कधी येतोय पण ना काही पण सांगतो साक्षी समोर बघितल्यानंतर आणि खूप समोर छान दिसते तू फोटो कसं आजकाल एडिट वगैरे करून पाठवते बायोडाटा आला होता तुझ्या माझ्यापर्यंत आवडलं सगळं त्यातलं फक्त अपेक्षा मला प्रश्न पाडला माझ्या पुढं की तुझ्या अपेक्षा कशी म्हणजे जॉब करायचा आहे का अच्छा हो जॉब करायचं मी घरच्यांना पण तेच बोलले की मला जॉब कराय कारण मी एवढं शिक्षण केलंय आहे त्यावर काय शिकलीस तू बी एस केली बी हो बी केलं असतं अजून सोपं गेलं असतं माझं व्यवसायातून माहिती आहे काय काय ही जी तालुक्यातली जी कन्स्ट्रक्शन साईड वगैरे चालतात अच्छा तेच सगळ्या बाजूंना माझं वाळू पुरवली जाते खडी क्रशरचं मशीन आहे माझं स्वतःचं अच्छा हा होतात त्यात काही अडचणी असतात काही जागेवर गाड्या पकडल्या जातात वीस पंचवीस गाड्या आहेत माझ्या म्हणजे तुम्ही ते वाळू माफिया वगैरे माफिया नाही माफिया नाही लिगल आहे माझं सगळ क्रेशर मशीन लिघल असं वाळू माफिया असं नदीमुन उपसून आणि नाही कुठे टाकत नाही ते पण मग तुम्ही बोलता वाळूचे मग तुमच्या गाड्या कस काय वाळूच्या नाही बोललो मी खडी क्रेशर मशीन तिथून बऱ्याच प्रकारचं प्रोडक्ट तयार होतं मग ते सगळं लिहिगेल का मग असतं ना लिघल आहे ते मग तुम्ही आता बोलले ना की गाड्या पकडल्या कधी कधी कसं असतं हप्ते वगैरे टायमाला नाही गेले एखाद्या गाडीचं सगळं त्यांचं काय डिटेल ऑनलाईन टी आरटीओ पकडलं जातो कुठं पण कुठं कुठं लक्ष देणार आपण आणि काय पोलीस वगैरे दोन पैशासाठी धरून ठेवतात ह्या जगात एकच अंतिम सत्य की पैशाशिवाय कोणी कोणाला विसरित नाही हा माझं काय म्हणणं आहे तू जर बीएससी झालं तुला हिशोब तरी आला तर असं तुला वाटतं का जॉबच केला पाहिजे तरी पण नाही मग पहिल्यापासून तशी इच्छाच आहे की मी मग आपल्या बाजूला जो कन्स्ट्रक्शन साईटचे बिझनेस वगैरे चालतात तिथं तू हिशोब त्याचे केले तरी चालतील का तुला हे झालं कामाचं पण महत्वाचं आपण बोललोच नाही बोला ना तुला आवड निवड काय सांगण माहीत तुझी इच्छा काय आहे तुझं माझ्या इच्छा जास्त काही नाही असं आपल्या नॉर्मलच आहे की आजकाल आपण बघतो मुली खूप बंधन त्यासाठी लग्न झाल्यानंतर आधी पण आई वडिलांच्या बंधनात लग्न झाल्यानंतर पण सासू सासऱ्यांच्या नवऱ्याच्या बंधनात मला ते तसलं नको काय बंधन नेमकं त्यांचं काय बंधन म्हणजे हेच नाही हे करू नको ते करू नको इकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको आता जसं काय मला जॉब करायचा आहे आता माझं लग्न झाल्यानंतर सासू सासरे म्हणते जॉब नाही करायचा घरी जा साडीच घाल सिटीत नको जाऊ घरीच राह गावाकडेच राह ते सांगाल तीच हेच जर माझे आई वडील जर तुझे आई वडील समजून तू जर आपण काय बहीण भाऊ नाही होणार पण आई वडील समजून तस ट्रीट केलं त्यांनी तसंच राहिलं तुझ्या आई वडिलांना तू कस जपते ते कसं त्यांची इन्स्ट्रक्शन फॉलो करते ते काय वाईट थोडी सांगतायत नाही वाईट नाही सांगते पण मी इथून माझी माँग लाईफ सगळी बंधनातच आलेली मला वाटतं मी कुठेतरी काहीतरी फोटोवरून वाटलंच मला की फुल फ्रीडम मध्ये जगलेली आज माझ्यासमोर डिसेंट बनून आलेली पण चला असो हा तसं आणि अजून एक सांगत राहिलं मला रील्स बनवायला पण आवडतात तर लगातार त्रास नको बोला की आमचे इज्जत जाईल तू रील्स बनवू नको व्हिडिओ रील्स रील्स बनाय ना, ना, ना का तर कशा प्रकारचे बनवायचे ते आपल्या हातात आहे ना हा तेत राहीच आहे उलटी तू मममला रील मध्ये घेतलेस मी पण सांगले मला काय काय माझे काय का दुश्मन नाही ते की तू लगेच मला म्हणतील की तुला आवडत असेल तर आणि तुला मी पहिल्या ने हे सांग तुला मी आवडलं असेल तरच तू मला हो बोल अच्छा हो तसं पण मला घरचं रिअलिटी जे आहे ते फॅक्ट सांगितलं जी मै मी काय काम करतो ते पण सांगितलं आणि खूप कमी वयात माझ्या स्ट्रगल भरपूर झालेला आहे यामध्ये कारण एखाद्या गोष्टीची परमिशन काढायला मला खूप मेहनत घ्यावं लागलेली जसं तू शिक्षणासाठी तू म्हणते मला जॉबच करायचा आहे ही तू हा पण विचार कर कदाचित आपण एखादा व्यवसाय सेट करू शकतो आपले बी कन्स्ट्रक्शन साईड असू शकतात नाही पण मला कसं स्वतःच करायचंय काहीतरी म्हणजे जॉब मी स्वतः केला समजा नवरा कुणाचा असतो ते तर बाईकच असतो आणि मग त्याच ते तुझं नाही का असत पण मग तस जॉब जर केला तर मला असं दुसऱ्याकडे मागायची गरज नाही पाहिजे मला हे पाहिजे नवऱ्याला मागणं तुम्ही लाज समजता का तस लाज नाही पण पण मग तरी एक ना आत वोलत वोलत ते आता बोलतोय पण कदाचित मी आता स्ट्रेट फॉरवर्ड बोलतोय ते कदाचित नंतर गोड होईल पण आता जर स्ट्रेट बोललेला बोलले तर पुढे जाणं आपल्याला काही माणसांचं तेच सर्वाई करतात की एखाद्या वेळेस गोड तोंडावर बोलतात माग लय त्यांना पस्तावे येतो परत मग उधारी पैसे दिलेल कसे असतील एखाद्याला ते परत रिटर्न येत नाहीत चुनू काय त्यालाच मीक मागावं लागते हे असा प्रकार आहे बरोबर आहे आणि मला सिटीमध्येच राहायचं पण तुमच्या आईवडिलांचं हट्ट नको की मी गावाकडंच राव म्हणून अरे गावाकडं त्यांना वाटतं त्यांची सून मुलगा त्यांच्या जवळ असावा म्हणून तसं बोलतील ते पण शनिवार रविवार येऊ शकते ना गावाकडं सुट्टी काय का तुम्ही समजू शकतो त्यांना सांगू शकतो की तिचा जॉब आहे किंवा हे काम करते हा ठीक आहे ना मग कसं कधीतरी गेलेलं चांगलं आहे पण ते सारखं सारखं गावाकडं मग मी त्यात नाही हे होत ठीक आहे ठीक आहे तुझं असं माइंड असं नॅरो होते तुला ब्रॉड माइंडेड मध्ये जगायचं सवय असं काहीतरी तरी मला असं फ्रीडम पाहिजे बाकी काहीच नाही बरं बरं काय घेणार नाही काहीच नाही आता खूप उशीर पण झालाय परत पप्पा ते पण वाट बघत असते मी तुला सोडू का नाही मी जाईल चल ना सोडतो मी तुला बरं ठीक आहे तसं पण घरी जाऊयात मग सोबत चल